माणगाव ग्रामपंचायतीचे प्रामाणिक कर्तव्यनिष्ठ शिपाई सुरेश कांबळे यांचा गौरव. बालपणापासून सेवापर्यंतचा प्रवास आठवणीच्या ओघात उलगडला. ग्रामस्थ, पदाधिकारी आणि सहकाऱ्यांच्या उपस्थितीत भावनिक सत्कार सोहळा. चंदगड तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत मानगावचे कर्तव्यदक्ष शिपाई सुरेश गुंडू कांबळे यांच्या सेवापूर्तीच्या निमित्ताने गावकऱ्यांनी त्यांच्या प्रामाणिक सेवेचा गौरव करत भावपूर्ण सत्कार सोहळ्याचे आयोजन केले. गावासाठी झटणाऱ्या, शांत, मनमिळाऊ आणि आवश्यक प्रसंगी कठोर भूमिका घेणाऱ्या कांबळे यांच्या कार्यकर्तृत्वाचे सर्वांनी यावेळी विशेष कौतुक केले. कार्यक्रमात माजी शिक्षण विस्तार अधिकारी यांनी त्यांच्या बालपणापासून सेवापर्यंतच्या वाटचालीचा सविस्तर आढावा घेत त्यांच्या योगदानाचे स्मरण केले. त्यांचे सहकारी ज्योतिबा कुंभार यांनी एकत्र केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडत त्यांना शुभेच्छा दिल्या. ग्रामपंचायत सदस्या अर्चना चव्हाण यांनी मनोगतातून त्यांच्याविषयी आदर व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. स्वतः सत्कारमूर्ती सुरेश कांबळे यांनीही यावेळी भावना अनावर होऊन आपल्या भावना व्यक्त केल्या. आपल्या मनोगतात त्यांनी सर्व सहकाऱ्यांचे, ग्रामस्थांचे आणि पदाधिकाऱ्यांचे आभार मानत कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सट्टुप्पा फडके यांनी आपल्या ओघवत्या शैलीत तर आभार प्रदर्शन ग्रामविकास अधिकारी श्रीधर भोगण यांनी केले. या कार्यक्रमाला माजी उपसभापती मनीषा शिवनगेकर, माजी पस सदस्य लक्ष्मी रोड, माजी संचालक विश्वनाथ वागराळे, माजी सरपंच नारायण नाईक, तंटामुक्ती उपाध्यक्ष शिवाजी पाटील, हरिबा मेटकार, बाळासो हरकारे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य सुनील सुरुतकर, संजय फडके, संदीप बेनके, मारुती चिगरे, रघुनाथ कांबळे, लक्ष्मी चिंचनगी, रेणुका नरी, अलका कुंभार, ससेमारी, वनिता सावंत, शांता नाईक आणि अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा सोहळा केवळ सेवानिवृत्तीचा नव्हता, तर एका शांत, समर्पित आणि निस्वार्थ सेवकाच्या कार्याला सलाम करणारा, आठवणींनी भरलेला एक हृदयस्पर्शी क्षण ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.